श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या करणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये देव आणि उपवासांना खूप जास्त महत्त्व आहे सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महिला मनोभावे व्रत करून देवी लक्ष्मीची पूजा करतात ही पूजा केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते घरात सुख आणि शांती समृद्धी नांदू लागते मार्गशीष हा महिना भगवान श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मी यांना अतिशय प्रिय आहेत महालक्ष्मी ही संपत्तीची आणि ऐश्वर्याची देवी मानली जाते आणि म्हणून श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी केले जाते हे व्रत केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात जेव्हा देवी लक्ष्मी भक्तांवर प्रसन्न होते तेव्हा त्यांचे जीवन सुख आणि समृद्धीने भरून जाते आणि यासोबतच गरिबीची सावली देखील त्या कुटुंबावर पडत नाही आणि म्हणून या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी मनोभावे महालक्ष्मीचे व्रत करून पूजा केली जाते उद्या अकरा डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे आणि या दिवशी देखील आपल्याला व्रत करून माता लक्ष्मीची पूजा करायची आहेत त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा आपल्याला या दिवशी करायचे असतात कारण माता लक्ष्मी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या दिवशी घरात काही उपाय जर आपण केले तर त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फ फो, फळ जे आहे तर ते प्राप्त होते आणि म्हणून आजच्या हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे उद्या मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल पण तांदळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा हा उपाय केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल पुढील तेहतीस वर्ष धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही आणि लक्ष्मीच्या कृपेने वर्षभर तर भरभराट होईल आणि येणारे नवीन वर्ष हे तुम्हाला सुखाचं आणि आनंदाचं आरोग्याचं जाईल तर असा हा तांदळाचा उपाय कसा करायचा आहे कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहा चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी करायचा आहे आणि जर तुम्हाला या तिसऱ्या गुरुवारी हा उपाय करणं शक्य झालं नाही तर मग तुम्ही पुढच्या चौथ्या गुरुवारीसुद्धा हा उपाय करू शकता यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार आलेले आहेत आणि येणारा पुढचा गुरुवार जो आहे तर तो अठरा डिसेंबरला आहे आणि हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असणार आहे हा जो उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे स्वच्छ स्नान करायचं आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमुडभर हळद घालायची आहे जर आपण गुरुवारी हळद घालून स्नान केले तर आपल्या जीवनातील अनेक अडचणी समस्या या दूर होतात आणि हळद टाकून स्नान केल्याने कुंडलीतला गुरुग्रह हा देखील मजबूत होतो आणि ज्या व्यक्तीच्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत असतो त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळते आणि म्हणून आपल्याला एक चिमूटभर हळद घालून स्नान करायचं आहे यानंतर आपल्या देवघरातील देवांची विद्वत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे गुरुवारच्या व्रतेची पूजा मांडणी असेल तर तीसुद्धा तुम्ही करून घेऊ शकता किंवा संध्याकाळी ही पूजा मांडणी केली तरीसुद्धा चालते आपल्या देवघरातील देवांची विधवत पूजा करायची आहे धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे जर तुमच्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत जर केलं जात नसेल तर हरकत नाही तुम्ही या दिवशी फक्त माता लक्ष्मीची पूजा जी आहे ना ती करायची आहे कारण या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये धनाची देवी माता लक्ष्मी ही आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते म्हणून तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल पण आपल्याला लक्ष्मीची पूजा ही आपल्या घरामध्ये आवश्यक करायची आहे आता हा तांदळाचा उपाय आपल्याला का करायचा आहे हा उपाय केल्याने कोणते फळ प्राप्त होते तर पहा जर तुमच्या कुटुंबामध्ये खूप अडचणी सुरू असेल खूप त्रास आहेत केलेलं काम पूर्ण होत नाही किंवा कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल जे काम तुम्ही सुरू करत आहे त्या कामामध्ये सतत अडथळे निर्माण होत आहे किंवा तुमच्या घराची तुमच्या मुलांची पदीची प्रगती होत नाही किंवा घरामध्ये सतत नवऱ्या बायकांची भांडणं होत असतात किंवा आई वडिलांची भांडणं होत असतात किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य आहे ज्यांच्यामध्ये सतत वाद होत असतील घरामध्ये मुलं ऐकत नसेल किंवा अभ्यास करत नसेल सतत मुलं हट्टीपणा करत असेल अशा खूप साऱ्या समस्या घरामध्ये असतात तसेच घरामध्ये बरकत राहत नाही प्रगती होत नाही किंवा कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही काही जणांना संतान सुख देखील प्राप्त होत नाही कितीही प्रयत्न केले तरीही त्यांना संतान सुख जे आहे तर ते प्राप्त होत नाही किंवा काही जणांच्या डोक्यावरती कर्जाचा डोंगर असतो कितीही केल्याने कर्ज जे आहे तर ते फिटत नाही घरामध्ये कर्ज फेडण्या इतका पैसा येत नाही किंवा पैसा टिकत नाही पैसा आला की तो काही ना काही कारणाने घरातून निघून जातो किंवा आपल्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही घरात सुख शांती समृद्धी मानत नाही घरामध्ये सकारात्मकता तुम्हाला जाणवत नाही घरामध्ये सतत नकारात्मक ऊर्जा आहेत असं तुम्हाला जाणवत असेल सतत तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल आपल्याच घरामध्ये तुम्हाला थांबावं असं वाटत नसेल त्याचबरोबर घरामध्ये वादविवाद कलह कटकटी होत राहते तर अशा अनेक समस्या बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये येत असतात आणि म्हणून सर्व समस्यांची निवारण होण्यासाठी सर्व समस्या या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो उद्या गुरुवारी करायचा आहे आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला घरामध्ये महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मीची पूजाही केलीच गेली पाहिजे कारण लक्ष्मीच्या कृपेने घरातील सर्व दुःख संकटे अडचणी या दूर होतात कारण तुम्ही जर महिन्यातील गुरुवारची कहाणी जर ऐकली तर त्या कहाणीतून आपल्याला हेच सांगितलं गेलं आहे की लक्ष्मीच्या कृपेने घराची भरभराट होते आणि घरातील सर्व दुःख संकट दूर होतात म्हणून तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल परंतु आपल्या घरामध्ये गुरुवारी महालक्ष्मीची पूजाही आवर्जून करावी आता हा उपाय तुम्हाला कसा करायचा आहे तर पहा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दोन उपाय सांगणार आहे आणि हे दोन्ही उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचे आहेत हे दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आणि सात्विक आहेत हे उपाय जर तुम्ही केले तर नक्कीच या उपायाचं तुम्हाला शीघ्र फळ जे आहे तर ते प्राप्त होईल आता पहिला उपाय करण्यासाठी तुम्हाला एक वाटीभर तांदूळ गेलचे आहे त्या तांदळामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे तांदूळ तुम्हाला पिवळे करायचे आहे मिक्स करून घ्यायचे आहे म्हणजेच अक्षता तुम्हाला बनवायचे आहेत यानंतर हे वाटीभर तांदूळ तुमच्या घराच्या अंगणात तुम्हाला चिमण्यांसाठी खायला टाकायचे आहे किंवा बाल्कनी असेल तर त्या बाल्कनीमध्ये सुद्धा तुम्ही चिमण्यांसाठी हे पिवळे तांदूळ जे आहे तर ते खायला ठेवू शकता किंवा इतर पक्षी तुमच्या घरासमोर येत असतील जसे की कावळे येत असतील किंवा इतर कुठलेही पक्षी तुमच्या घरासमोर येत असेल तर त्यांच्यासाठी तुम्हाला हे तांदूळ जे आहे तर ते खायला ठेवायचे आहे आता जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी हा उपाय जर केला तर साक्षात माता लक्ष्मीही प्रसन्न होते तसेच आपल्याकडून एक अन्नदान सुद्धा होत असते ज्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो बृहस्पती देव हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि जीवनातील समस्या ज्या आहेत त्या हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते म्हणून उद्या आपल्याला हा उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे हा उपाय तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता यानंतर पुढचा उपाय जो आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे या दिवशी आपल्या घरामध्ये महालक्ष्मीची पूजा मांडणी केली जाते आणि जेव्हा आपण आपल्या घरामध्ये पूजा मांडणी करत असतो तेव्हा तिथे रांगोळी ही सुद्धा आपण काढत असतो आपल्याला या दिवशी रांगोळी काढताना रांगोळीचे कलर न वापरता तांदळाने आपल्याला ही रांगोळी जी आहे तर ती काढायची आहे मग तुम्ही स्वस्तिक काढू शकता किंवा एखाद दुसरा शुभचिन्ह तुम्ही काढत असेल तर ते तुम्हाला तांदळानेच काढायचं आहे रांगोळीचे पांढरे किंवा इतर कोणतेही रंग न वापरता तुम्हाला फक्त पांढऱ्या तांदळाने ही जी काही रांगोळी जी आहे तर ती काढायची आहे किंवा स्वस्तिक तुम्ही काढू शकता किंवा इतर कोणतंही शुभचिन्ह जे आहे तर तुम्हाला तांदळाने काढायचं आहे रांगोळीने काढायचा नाही यानंतर त्या तांदळावरती आपल्याला हळद कुंकू जे आहे तर ते अर्पण करायचं आहे तांदूळ हा अस्स धान्य आहे ते अतिशय पवित्र मानलं जातं आणि कोणतीही पूजा जेव्हा आपण करतो तेव्हा त्या ते पूजेमध्ये तांदूळ जो आहे तर तो अवश्य वापरला जातो तांदळाशिवाय कोणतीही पूजा जी आहे तर ती पूर्ण होत नाही आणि या मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी आपण घरामध्ये अशी रांगोळी काढल्याने साक्षात माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करून अखंड स्वरूपात वास करत असते आणि यामुळे घरामध्ये कधीही धन धान्य संपत्ती पैसा जो आहे तर तो कमी पडत नाही आता ही रांगोळी तुम्ही तांदळाने काढणार आहे तर मग दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते तांदूळ उचलून घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायचे आहे तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे हा उपाय तुम्ही सकाळी पूजा मांडणी करणार असेल तर सकाळी करायचा आहे आणि संध्याकाळी करणार असेल तर संध्याकाळी हा उपाय तुम्ही करू शकता त्याचबरोबर तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं तर उद्याच्या दिवशी तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि चिमुटभर पांढरे तीळ जे आहे तर ते टाकायचे आहे आणि हे जल जे आहे तर ते तुम्हाला तुळशीला अर्पण करायचे आहे यामुळे घरात सुख शांती आणि समृद्धीही नांदत असते घरातील दारिद्र्य हे दूर होते तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी अवश्य करायचा आहे प्रत्येक गुरुवारी आपण हा उपाय करायला हवा परंतु प्रत्येक गुरुवारी शक्य नसेल तर किमान मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी देखील हा उपाय तुम्ही करायचा आहे त्याचबरोबर जर तुमच्यावर एखादं कर्ज असेल आणि हे कर्ज घराचं असेल गाडीचं असेल जमिनीचं असेल किंवा इतर कुठलंही कर्ज तुमच्यावरती असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं आहे कर्ज हे तुम्हाला परत फेड करायचं आहे आणि ते कर्ज परत फेड करण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करत आहे कष्ट करत आहे परंतु प्रयत्न करू करूनही जर तुमच्याकडनं कर्ज हे फिटत नाही किंवा कर्ज फेडण्यासाठी तुमच्याकडे हवं तसा पैसा येत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे बघा उद्या मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे आणि पुढचा चौथा गुरुवार सुद्धा अजून बाकी आहे तर तुम्हाला गुरुवारी तुळशीच्या मुळाला एक चमचाभर ऊसाचा रस जो आहे ना तो अर्पण करायचा आहे जर आपण गुरुवारी तुळशीच्या मुळाला चमचाभर ऊसाचा रस अर्पण केला तर कर्जातून मुक्ती होते घरात पैसे लिहायचे सर्व मार्ग हे देखील मोकळे होतात म्हणून हा एक उपाय सुद्धा तुम्ही कर्जमुक्तीसाठी मार्गशीष महिन्यातील गुरुवारी करू शकता तसेच उद्या मार्गशीष महिन्यातील गुरुवार आहे म्हणून आपल्याला चुकूनही केस धुमायचे नाहीत कारण गुरुवारी केस धुतले जात नाही म्हणून आपल्याला आदल्या दिवशीच आजच केस धुवायचे आहे तसेच घराची फरशी सुद्धा आपल्याला पुसायची नाही बऱ्याच ताईंना असं वाटतं की गुरुवार आहे आपण घरामध्ये लक्ष्मीची पूजा करतो आणि म्हणून आपल्या घराची फरशीही पुसलीच गेली पाहिजे परंतु असं अजिबात नाही आदल्या दिवशी तुम्हाला तुमचं घर जे आहे तर ते स्वच्छ करून ठेवायचं असतं परंतु गुरुवारी जी आहे तर ती घराची फरशी आहे तर ती कधीही पुसली जात नाही यामुळे आपल्या घरात धनहानी होत असते घरात अर्थिक अडचणी येत असतात आलेला पैसा हा घरातून निघून जातो म्हणून गुरुवारी जी आहे तर ती फरशी पुसली जात नाही म्हणून तुम्हाला आजच घराची फरशी आहे तर ती पुसून घ्यायची आहे फक्त जिथे तुम्ही गुरुवारची पूजा मांडणी करत असता तर तिथे थोडंसं पाणी शिंपडून तेवढी जागा आपली फक्त पुसून घ्यायची आहे बाकी इतर कुठेही आपल्याला फरशी आहे तर ती पुसवळ दिसायची नाही तसेच उद्या संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये आवर्जून अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकमचा पठण हे करायचंच आहे अकरा वेळा शक्य न असेल तर तुम्ही तीन वेळा हे पठण केलं तरी सुद्धा चालेल परंतु महालक्ष्मी अष्टकमचं पठण जे आहे तर ते करायचंच आहे यामुळे देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते त्याचबरोबर उद्या तुम्हाला महालक्ष्मी विष्णू मंत्राचे पठन सुद्धा आवर्जून करायचं आहे जसे की ओम श्री महालक्ष्मी नमहा या मंत्राचा तुम्ही जप जो आहे तर तो करू शकता ज्यामुळे धनसमृद्धी सुखशांती ही मिळत असते जास्तीत जास्त या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे कारण जेवढ्या आपण सेवा करतो त्या सेवेचा आपल्याला दुप्पटपटीने फळ जे आहे ना ते प्राप्त होते म्हणून या दिवशी जास्तीत जास्त सेवा करून लक्ष्मीची पूजा करावी असे आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितले आहे यामुळे देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा चला तर मग भेटू असंच पुढल्या का नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ